चार लाख चार हजार या कारखान्याच्या कर्जाच्या कर्जाबाबत जर वाढीव कार्यक्षेत्राच्या बाबत राजकारण करणाऱ्यांना मी सांगू इच्छितो, विरोधक ज्यांचं नेतृत्व करतायत, हे नेतृत्व करतात त्यांचं, हे विरोधक ज्या नेतृत्व स्वीकारतात त्यांच्या कारखान्याच्या विस्तारीकरण आधुनिकीकरण न कर्ज करता केलं का, हा प्रश्न त्यांनी मला विचारायची होती किंवा माझ्या कारखान्याच्या सभासदांना विचारायची होती किंवा संचालक आहेत त्यांना विचारावं, मग आम्हाला त्यांनी विचारावं असं मला वाटतंय. कारण नुसती टीका करून उपयोग नाही. ज्या पद्धतीने कारखाना कार्यक्षेत्रातील कारखान्याचं कार्यक्षेत्र वाढवलं म्हणून विचारलं जातं, या कारखान्याचं कार्यक्षेत्र वाढवत असताना काहीतरी निर्णय हे घेत असताना आम्ही अभ्यासपूर्वक घेतो, कोणाचं तरी मार्गदर्शन घेऊन करतो. पण त्यांनीही कारखान्याचं कार्यक्षेत्र जे विरोधक आहेत त्यांच्या कारखान्याचं कार्यक्षेत्र हे सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि इतर जिल्ह्यातलं सुद्धा कार्यक्षेत्र वाढीव आहे, त्याच्याबद्दल तुम्ही का त्यांना विचारत नाही? कारण काहीतरी आर्थिक किंवा काहीतरी ऊसाच्या बाबतीमध्ये हा कारखाना निर्णय घेत असताना हा सकारात्मक घेत असतो, पण विरोधक हे नुसतं कारखान्याची बदनामी करायची आणि कारखाना बाद म्हणण्याच्या दृष्टिकोनातून हे करतायत. जर या ठिकाणी कारखान्याची जर बदनामी होत असेल तर नक्कीच मी व माझं सर्व संचालक मंडळ आम्ही हे सहन करणार नाही. आम्ही सभासद वाढवून सहकार वाढवतोय. हा जो कारखाना आहे हा सहकारात खासगीकरणातून सहकार झालाय आणि एका बाजूला दुसऱ्यांचा जो कारखाना आहे तो सहकारातून खासगीकरणाची वाटचाल करते. तेव्हा सभासद बंधूंनो, पाठीमागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही विरोधकांना उत्तर दिले, त्यामुळे खोटे आरोप, खोटी दिशाभूल करायचं हे बंद करावं हे मी या ठिकाणी त्यांना आवाहन करतो आणि या सभेला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं अशी इच्छा व्यक्त करतो. कारण जेवढा संघर्ष मोठा असेल तेवढं यश मोठं आहे. त्यामुळे सभासद.